वाट पाहून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत खुशखबर. फायनली लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. अचानक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. लाडक्या बहिणींसाठी सरकारने जो निधी दिलेला आहे मे महिन्याच्या हप्त्याचं वाटप करण्यासाठी, या हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महिलांना मेसेज देखील पडत आहेत. या ठिकाणी पाहू शकता, मेसेज पडायला सुरुवात झालेली आहेत. आणि लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचे 335 कोटी 70 लाख रुपये इतका निधी जो आहे तो शासनाने मंजूर केलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे दोन मोठे निर्णय आपण पाहणार आहोत. या ठिकाणी दोन शासन निर्णय जे आहेत ते आलेले आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. हे दोन्ही शासन निर्णय आपण जाणून घेणार आहोत. शासन निर्णयामध्ये नेमकी काय माहिती आहे, काय निर्णय घेण्यात आलेला आहे, महिलांसाठी काय खुशखबर आहे हेही आपण पाहूया. परंतु त्यापूर्वी तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. लाईक आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर काय होतं तर तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पैशाची जी अपडेट असते वेळच्या वेळी मिळत राहते. सोबतच वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत, विशेष करून महिलांसाठी वेगवेगळ्या योजना, त्यामध्ये शिलाई वाटप योजना असो किंवा पिठाची गिरण वाटप योजना असो, बचत गटांसाठी ज्या महिलांच्या वेगवेगळ्या ज्या शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, या सर्वांची माहिती आपण आपल्या चॅनलवर जाणून घेत असतो. त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, चॅनल पटकन सबस्क्राईब करून टाका. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया ही संपूर्ण अपडेट नेमकी काय आहे. तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचे 335 कोटी. पुढे हेडलाईनच्या पुढे मध्ये माहिती दिलेली आहे, लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून 335 कोटी 70 लाख रुपये देण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला होता. आणि याच निर्णयानुसार आता पहा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर पहा या ठिकाणी शासन निर्णय तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात. यामध्ये सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी लेखा शीर्षकाखाली या ठिकाणी पाहू शकता, जे अनुदान वितरित करण्यात येत आहे या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी एकूण किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे तर 2984 कोटी रुपये इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आणि त्यास अनुसरून लाडकी बहीण योजनेचं अनुदान जे आहे ते लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता आपण स्क्रीनवर तर पाहिलं होतं 335 कोटी 70 लाख रुपये. आणि आता इथं दिसत आहे आपल्याला 2984 कोटी. मग ही रक्कम कमी कसं काय झाली? तर पहा, ही रक्कम वेगळी आहे. यामध्ये सर्वसाधारण घटकासाठी ही रक्कम आहे. सर्वसाधारण घटकामध्ये आदिवासी विभागाचा समावेश होत नाही. आदिवासी विभागासाठी स्पेशल त्या ठिकाणी 335 कोटी 70 लाख रुपये इतका निधी शासनाकडून लाडकी बहीण योजनेसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तोही आपण पाहूया. तर पहा, या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती दिसत आहे ती म्हणजे काय, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या आदिवासी घटक आहे, म्हणजे आदिवासी घटकासाठी आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना रक्कम अदा करण्यासाठी एकूण 335 कोटी 70 लाख रुपये इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आणि सदर अनुदान जे आहे ते सदर निधी जो आहे तो वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आत्तापर्यंत किती महिलांना पैसे आले, किती महिलांना पैसे आले नाहीत या संदर्भात माहिती पहा. आणखीनही बऱ्याच महिलांना हा हप्ता वाटप झालेला नाही, परंतु काळजी करू नका. शासनाकडून दोन वेगवेगळे शासन निर्णय आलेले आहेत. दोन वेगवेगळ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून निधीचं वितरण सुरू करण्यात येत आहे आणि त्यानुसार महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून आदिवासी घटकासाठी एकूण 335 कोटी 70 लाख रुपये इतका निधी, तर सर्वसाधारणसाठी 2084 कोटी समथिंग काहीतरी अमाऊंट आहे. तर यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर आपल्याला मे महिन्याचा 11वा हप्ता जो आहे तो लवकरच मिळणार आहे. ज्या राहिलेल्या महिला आहेत त्या हे पैसे मिळणार आहेत. पात्र लाभार्थी जर असाल तर 100% पैसे मिळतील. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या कमी होत आहे. या महिन्यातही बऱ्याच लाभार्थी महिलांना हप्ता जो आहे तो मिळणार नाही. आणि कारण काय आहे, तर त्या विशेष म्हणजे त्या प्रत्यक्षात पात्र नव्हत्या, तरी पण त्यांनी फॉर्म भरलेले होते आणि निवडणुकाच्या काळामध्ये सरकारला मतदान हवं होतं असं आपण म्हणू शकतो. त्याचमुळे सरसकट महिलांना जे आहे ते पैसे दिले, परंतु आता अर्जांची छाननी सुरू झाल्याच्या नंतर बऱ्याच महिला ज्या आहेत त्या त्यामध्ये अपात्र ठरत आहेत आणि बऱ्याच महिलांचे पैसे बंद होत आहेत. मागच्या एप्रिलमध्ये देखील बऱ्याच महिलांना पैसे आले नाहीत. आता या महिन्यातही अशा लाभार्थी ज्या पात्र नसतील त्या गाळण्यात येतील आणि ज्या खरोखर पात्र लाभार्थी आहेत त्यांना मे महिन्याचा 11वा हप्ता 100% मिळून जाईल. काळजी अजिबात करायची नाही, पैसे सर्वांना येणार आहेत. आणखीन बऱ्याच महिलांना आले नाहीत, मला देखील पैसे आलेले नाहीत. तुम्हाला आले आहेत की नाही हे कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. अजितदादा यांनी कालच सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. सोबतच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील माध्यमांशी बोलताना लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो मे महिन्याचा हप्ता आहे या हप्त्यासाठी सरकारकडून रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. शासन निर्णय लागू झालेला आहे आणि शासन निर्णयामध्ये जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे या सर्व लाभार्थ्यांना वेळच्या वेळी मिळत राहणार आहे. इथून पुढे ही योजना बंद होणार नाही, योजना सुरूच राहणार आहे. पुढचे 5 वर्ष कायम ही योजना असणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी आणखीनही या योजनेसाठी पहा, आता अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांना यावर्षी 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि अशाही बऱ्याच महिला आहेत ज्यांना आणखीन फॉर्मच भरला नव्हता लाडकी बहीण योजनेचा. त्यांचं वय 21पेक्षा जास्त होतं मागच्याच वर्षी योजना सुरू झाली तेव्हा, परंतु त्यांनी फॉर्म भरला नव्हता. अशा महिलांना आता पुन्हा फॉर्मची संधी मिळायला पाहिजे. त्यामुळे त्या महिलांचा असा प्रश्न आहे की आम्ही आता नेमका अर्ज करायचा कुठे, बरोबर आहे. तर शासनाने ही देखील माहिती जी आहे ती दिली पाहिजे. शासनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी नवीन ज्या लाडक्या बहिणी आहेत योजनेसाठी पात्र त्यांना फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्की कमेंट करा. ज्या खरोखर पात्र आहेत त्यांना 100% लाभ मिळालाच पाहिजे आणि ज्या लाभार्थी नाहीत त्यांना लाभ मिळाला नाही पाहिजे. कारण प्रत्येक गरीब महिलेपर्यंत, गरजू महिलेपर्यंत योजना पोहोचविणे ही शासनाची जबाबदारी आहे आणि त्याच निकषाला अनुसरून लाडक्या बहिणींना महिन्याच्या महिन्याला पैसे वेळच्या वेळी दिले गेले पाहिजेत. आता पैसे वाटप सुरू झालेलं आहे, सर्वांना पैसे मिळणार आहेत. पुढच्या हप्त्यासंदर्भातल्या आणि लाडकी बहीण योजनेच्या वेगवेगळ्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया, धन्यवाद.